ते सानूचे पप्पा म्हणूनच मला लोक ओळखतात. हे जे अश्रू आहेत हे <laughs> दुःखाचे नव्हत, खरं तरी आनंदाचे अश्रू आहेत.
आपल्या Nanded जिल्ह्यातील देगलूरचे मराठी नवरा आणि तेलुगू बायको हे एक दाम्पत्य सोशल मीडियावरती व्हायरल आहे. हैदराबादला राहणाऱ्या या दाम्पत्याने देगलूरमध्ये येत हेंडगा व्यवसायाला सुरुवात केली. सोशल मीडियावरती मिळालेल्या प्रसिद्धीचा वापर त्यांनी व्यवसायामध्ये प्रगती साधली. यातीलच मिस्टर भायेगावे आज आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊयात त्यांचा प्रवास. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तुम्ही रील स्टार आहात, त्यासोबतच एक व्यावसायिक आहात, तर अ, त्यामध्ये तुम्ही एक हेंडगा हा शब्द वापरता. नेमकी तुमची सुरुवात आणि हेंडगा म्हणजे काय ते सांगाल?
तर सर्वप्रथम सांगतो, हेंडगा हे शब्दाची सुरुवात कुठून झाली आणि कशी झाली त्याच्यापूर्वी सांगतो की माझा प्रवास. सुरुवातीला आमची शेतकरी कुटुंब असल्यामुळं घरची परिस्थिती खराब होती. कामानिमित्त मी बायकोला घेऊन हैदराबाद येथे गेलो. तिथे गेल्यानंतर जे वेळ भेटलं त्याच्यामध्ये छोटे छोटे गावरान भाषेमध्ये रील बनवून सोशल मीडियावर पोस्ट करायचो. मग त्याच्यामध्ये जी माझी जी बायको आहे ती तेलंगणाची आहे, तिची भाषा थोडं मराठी वेगळी येते, त्याच्यामुळं रील्स भरपूर व्हायरल झाले. आणि माझा एक शब्द आहे हेंडगा, ते मला जे सवय लागली ते माझ्या आजोबाकडून. त्यांनी हेंडगा हेंडगा दिवसातून खूप वेळेस म्हणायचे, लय वेळेस म्हणायचे, मग मला तेच सवय लागली. मी काय केलं मग ते हेंडगा शब्द मी पण खूप वापरायचो, वापरत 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 ते व्हायरल झालं संपूर्ण महाराष्ट्रभर. मग व्हायरल झाल्यानंतर मी विचार केलो दुसऱ्याच्या इथं आपण नोकरी करण्यापेक्षा आपण स्वतःचं काहीतरी व्यवसाय करावा. आणि मला वाटलं की ह्या हेंडगा ह्या शब्दापासूनच काहीतरी सुरुवात करावं, म्हणून मी आलो देगलूरला, हैदराबाद सोडून बायकोला घेऊन देगलूरला आलो. आल्यानंतर मग हेंडगा वडापाव पावभाजी सेंटर ह्या नावाने एक व्यवसाय सुरू केलो देगलूरमध्ये. आज आठ महिन्यापूर्वी जे व्यवसाय सुरू केलो होतो त्याचे आज म्हणजे देगलूरमध्ये दोन शाखा आहेत. त्याचं एकच कारण आहे, पहिलं तर कारण माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, आणि दुसरं माझ्या भावाची साथ, आणि तिसरं म्हणजे माझी जी वाईफ आहे, बायको आहे तिचं. ह्या सगळ्याच्या स सपोर्टनं आज म्हणजे दोन शाखा आहेत हेंडगा वडापाव पावभाजी सेंटरचे देगलूरमध्ये.
तुमचा व्यवसाय सुरुवात झाला, आता या व्यवसायामध्ये तिकडे अ, भरपूर मुलं पण काम करत असेल, म्हणजे तुम्ही अनेकांना रोजगार पण दिला असेल.
हम्म. हा.
आणि त्याबरोबरच अ, ज्या लोकांनी तुमच्यासोबत म्हणजे टीका केली आहे की बायकोला घेऊन व्हिडिओ करतो, काय मोठेपणा आहे यामध्ये, ज्यांनी ज्यांनी तुमच्यासोबत निंदा केली आहे त्यांना काय म्हणाल आणि तुमच्या अ, जे आता व्यवसाय आहे त्यामध्ये किती मुलं काम करतात?
हम्म. तर कसं आहे, या समाजाचा विचार करणं म्हणलं तर डोक्यावरून जाण्याचं आहे. ह्या लोक कसे आहेत, नांदणारीला नांदून देणार, पळणारीला पळून देणार. समाज आहे, कोणाचा विचार करायची काय करा, आप भला तो जग भला. म्हणून मी काय केलं, भरपूर जण विरोध केल्यात मला बी, अरे काय हे बायकोला घेऊन रील्स बनवायचं, उगं हे कोण की आमची भावकी असं म्हणाली, त्याने तसं म्हणलंय, सोयरे धायरे, सगळ्याचा विचार करत बसलो नाही मी. चालूच होतं रील बनवणं. म्हणून आज मी कमीत कमी माझ्या व्यवसाय जे आहे हेंडगा वडापाव सेंटर, दोन ब्रँचवर पाच पाच दहा मुलं आहेत.
एकदम खेड्यापाड्यामधून आल्या, त्यांना रोजगार मिळवून दिलो मी दहा मुलांना. दहा मुलं, छोटंसं दुकान आहे पण दहा मुलं माझ्याकडे कामाला आहेत आज.
वा, खूप छान. सगळ्यात मोठा प्रश्न असा की आज आनंदाचा क्षण आहे आणि तुमच्या मिसेस इथं नाहीयेत, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तर खरं तर हे सगळं जे श्रेय आहे ना, हे जे सगळी गोष्ट जी माझ्यासोबत घडलाली त्याचं एकमेव कारण आहे ती माझी बायको. आज जे Namaste Nanded या चॅनलनं मला या स्टेजवर बोलवलंय, इथं बोलवलंय, त्याचं कारण आहे माझी बायको. तिला खूप मिस करायला. आज तिनं फक्त कसं आहे, तब्येत ठीक नसल्यामुळं ती आज माझ्यासोबत नाही, आराम करते घरी. खरं तर तुला लय मिस करायला लाव मी, तुझ्यामुळं सगळं माझं हे अस्तित्व आहे. आणि दुसरी माझी मुलगी, जिच्यामुळं सानू तिचं नाव आहे.
सानूची पप्पा पप्पा म्हणते.
हा, ते पप्पा पप्पा म्हणते, ते सानूचे पप्पा म्हणूनच मला लोक ओळखतात. आज सगळं श्रेय मी तिला देतो, तिला खूप मिस करतोय. हे जे अश्रू आहेत हे <laughs> दुःखाचे नव्हत, खरं तरी आनंदाचे अश्रू आहेत, ज्याच्यामुळं मी घडलो. ह्या सगळ्या आईवडिलाचा आशीर्वाद असू द्या किंवा माझ्या बायकोची साथ असू असू द्या, सगळ्यामुळं आज चांगलं झालंय. खूप जणांचं आशीर्वाद आहे माझ्या पाठीमागे आणि या सगळ्यांचं पाठिंबा आहे म्हणून मी इथं आहो. फक्त एकच शब्द अख्खं महाराष्ट्र गाजवलंय, हेंडगा. हे कमी लागणार नाही, पूर्ण महाराष्ट्रभर लागणार आहे, एवढं ध्यान ठेवा. हे हेंडगा जे शब्द आहे ना, नुसतं आता हे माझ्या एकट्याचं नाही, अख्ख्या महाराष्ट्रानं डोक्यावर घेऊन फिरलेलं आहे.
ओके.
हम्म.
तुम्ही जे आता म्हणजे इतके जास्त इमोशनल होत आहे, त्यामागचं म्हणजे एखाद्या वडिलांचं प्रेम सगळ्यात जास्त तिच्या मुलीवर असतं. ती तुमची सानू प्रिन्सेस, ती मोठी झाल्यानंतर हा व्हिडिओ बघल्यानंतर तिला खूप आनंद होईल. पण त्यातल्या त्यात सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे नांदेडकरांना, तुमच्या व्ह्युअर्सना मी सांगू इच्छिते की एखादी मुलगी आपल्या वडिलांसाठी काय असते हे तुम्ही इथं बोलण्यामधून दाखवून दिलं बरं का. बरं, आत्ता आपण दुसरा प्रश्न असा की जे मुलं आता सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवून पैसा कमवतो किंवा मला पैसे मिळतील या भावनेने इन्स्टावरती व्हिडिओ बनवतात, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हम्म. <clears throat> पहिलं तर तुम्हाला सांगतो, ऐका, हात जोडून विनंती आहे, या सोशल मीडियाचा जर तुम्हाला वापर करायचा असेल तर एका चांगल्या गोष्टीसाठी करा. आता उगं काय तर बनीनं नाचणं, रोडवर जाणं, कुठून स्टंट करणं, मला लय पैसे भेटतात फेमस झालं तर, काहीच भेटणार भैया, काहीच भेटणार. तुम्हाला जर एखादा व्यवसाय असेल, करायचा असेल, काही व्यवसाय छोटं मोठं, चहाची टपरी टाका, रोज टाका चहाची रील, काहीच हरकत नाही, शंभर टक्के तुमचं सक्सेस होणार. पण मला पैसे भेटतील, हे इंस्टाग्राम लय पैसे देईल, काहीच नाही, काहीच होईना. मी फक्त आज जे हे सगळं आहे ना, फक्त व्यवसायामुळं मी वापर त्याचा माझ्या सोशल मीडियाचं व्यवसायामध्ये केला. आणि हे नुसतं आत्ताचं प्लॅन नव्हतं, जवळपास माझे सोशल मीडियावर येण्याच्या पहिल्यापासून माझ्या वडापावचं प्लॅन होतं.
म्हणून मी ते नाव देऊन सोशल मीडियाचा वापर करण्यासाठीच हे सगळं केलं होतं.
ओके, म्हणजे सोशल मीडियाचा वापर हा तुम्ही व्यवसाय म्हणून करू शकता, पण पैसे भेटतील म्हणून नाही.
हम्म. हो. नाही नाही नाही.
जर तुम्ही तिकडे काहीतरी क्रिएटिव्हिटी घेऊन जाल तर तुम्हाला ते पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल.
हम्म. हो.
ओके, चालेल. तुम्ही इथं आलात, आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि आपण जो हेंडगा लावलेला आहे तो हेंडगा यूट्यूबवरती येणार आहे, तर व्हिडिओ बघल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला subscribe करायला सुद्धा विसरू नका.
आणि पूर्ण हेंडगा लागलेला आहे बरं. हो, उग न माय हेंडगा आहे, पूर्ण हेंडगा लावलेला आहे. चॅनलला पूर्ण व्हिडिओ बघा, चॅनल subscribe करा आणि आपल्या मित्राला शेअर करा. अक्का मी हेंडगा लावून टाकून द्या आता.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.